नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 25 जून. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने डहाणू, जव्हार, त्र्यंबक, नाशिक, सिन्नर या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर, वडा, इगतपुरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वसई, विरार, शहापूर, ठाणे, अंबरगड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जुन्नर, राजूर, संगमनेर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठाणे, अंबरनाथ, पनवेल, नेरळ या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मंचर, पेण, खोपोली, कामशेत, चाकण या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रोहा, लवासा, पुणे, सासवड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर गोरेगाव, प्रतापगड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दापोलीच्या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीचा जो परिसर दिसतोय आपल्याला, या परिसरात देखील अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, रत्नागिरी, राजापूर या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर यामध्ये फोंडा, कुणकेश्वर, मालवण, सावंतवाडीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर निपाणीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरात सांगली, तासगाव, इस्लामपूर, कुची या ठिकाणी देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. जत, कराड, विटा, मायणी, सांगोले या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. चंदनचना या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर, वडूज, सातारा, बारामती, इंदापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. कैदच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदनगरच्या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. इतर ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. अमरावतीच्या परिसरात देखील काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरात थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.